नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आज आपण एका विषयावरती चर्चा करणार आहोत. ती म्हणजे की बोर्डामध्ये किती मार्क हवेत जेणेकरून तुम्हाला हेल्थ सायन्सचे जे काही कोर्सेस आहेत किंवा मेडिकल अलाइडचे जे काही कोर्सेस आहेत याच्यासाठी ॲडमिशनला तुम्हाला बोर्डामध्ये किती मार्क हवेत, तसंच नीटसाठी काही जो काही क्रायटेरिया आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी व पालक मित्र, काल बारावी बोर्डचा निकाल लागलेला आहे स्टेट बोर्डचा. या स्टेट बोर्डमध्ये ज्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा सर्वप्रथम Hi-Tech Education तर्फे हार्दिक अभिनंदन. तसंच चार तारखेला आपल्या सर्वांची नीटची एक्झाम झाली, त्याबद्दलही आपण एक व्हिडिओ बनवला आहे. पेपर कसा गेला, त्याचे मार्क कसे राहिले, पेपरची डिफिकल्टी लेवल कशी होती ह्याबद्दलही चर्चा केली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण जो काही आम्ही सर्वे केलेला आहे त्या सर्व्याच्या अनुषंगाने नीटच्या एलिजिबिलिटीची क्रायटेरिया काय असेल, कॅटेगरी वाईज कसा असेल याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रोसेसमध्ये जे काही अपडेट्स असतील हे तुमच्या तुमच्यापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल मार्फत आम्ही पोहोचू. तसंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप जी काही ह्या याची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पूर्णपणे विस्तारित आपल्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओला तुम्ही राहा. तर चला विद्यार्थी पालक मित्र, आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की स्टेट बोर्डसाठी किती मार्क लागते जेणेकरून तुम्ही हेल्थ सायन्स कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तर विद्यार्थी पालक मित्र, काल तुमचा स्टेट बोर्डचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना घवघवीत असं यश आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचं त्याबद्दल स्वागतच आहे. तर तुम्हाला स्टेट बोर्डसाठी ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स कॅटेगरीतनं जी काही एक्झाम दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांना हेल्थ सायन्सचे जे काही कोर्सेस आहेत, जसं की MBBS असेल, बीएमएस असेल, बीडीएस असेल, बीएचएमएस असेल, बीएमएस असेल, ह्या कोर्ससाठी तुम्हाला किती मार्क पाहिजेत? तर ओपन कॅटेगरी म्हणजे जनरल ऑब्लिक ईडब्ल्यू एस ह्या दोन कॅटेगरीसाठी किती पाहिजेत? तर फिफ्टी पर्सेंट मार्क पाहिजेत. तर फिफ्टी पर्सेंट मार्क म्हणजे कुठं? तो तुम्ही जे काही बोर्डचे जे काही सब्जेक्ट दिलेले आहेत, पाच सहा सब्जेक्ट दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला दीडशे फिफ्टी पर्सेंट पाहिजेत कर तर नाही. तर तुम्हाला कुठला कोर्ससाठी मेडिकल हेल्थ सायन्सच्या कोर्ससाठी तुम्हाला कुठल्या कोर्सचा सब्जेक्टचा तुम्ही विचार करायला पाहिजे, तो म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या विषयामध्ये तुम्हाला तीनशे आउट ऑफ तुम्हाला वन फिफ्टी मार्क्स पाहिजेत, म्हणजे तीनशे पैकी दीडशे मार्क तुम्हाला पाहिजे आहेत. कुठल्या कॅटेगरीला? जनरल ऑब्लिक ईडब्ल्यू एस कॅटेगरीला, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के पाहिजेत. हा विषय जर बोलायला गेलं तर जे काही विद्यार्थी रिपीट आहेत त्यांना ह्या गोष्टीबद्दल नॉलेज आहे, पण जे विद्यार्थी ज्यांनी फ्रेशर्स ह्या वर्षी एक्झाम दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हे लक्षात असू द्यात की तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या विषयामध्ये तुम्हाला दीडशे मार्क पाहिजे. तर दीडशे म्हणजे कसं पन्नास पन्नास पन्नास, तर असं बिलकुल नाही. तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या तिन्ही विषयात मिळून तुम्हाला एकशे पन्नास मिनिमम मार्क पाहिजेत. म्हणजे एखाद्या विषयाला कदाचित तुम्हाला चाळीसच मार्क असतील किंवा पस्तीसच मार्क असतील, तर काही विषयाला तुम्हाला सत्तर ऐंशी मार्क असतील, पण तिन्हीची बेरीज तुमची दीडशे आली पाहिजे. पण मिनिमम तुम्हाला थर्टी फाईव्ह मार्क्स म्हणजे पस्तीस मार्क तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये असणं कंपल्सरी आहे आणि तिन्ही विषयाची बेरीज ही तुम्हाला एकशे पन्नास असायला हवी. तसंच ओबीसी किंवा एसईबीसी, आता एसईबीसी जर बोलायला गेलं तर एसईबीसीची ही जी काही कॅटेगरी दिलेली आहे ही फक्त स्टेट बोर्डामध्येच ते एसईबीसी मध्ये येतात, तेच विद्यार्थी सेंट्रलमध्ये ईडब्ल्यू एस मध्ये येतात. तर जे काही ईडब्ल्यू एस आणि जनरल सोडून जे आहे सेंट्रलला जे काही स्टेटचं आपण आता बोलतोय ते स्टेटबद्दल, तर स्टेटमध्ये तुम्हाला ओबीसी असेल, एसईबीसी असेल, एसबीसी असेल, एनटी असेल, व्हीजे असेल, एस सी असेल किंवा एस टी असेल, तर ह्या विद्यार्थ्यांना किती मार्क हवेत? तर एकशे वीस म्हणजे फोर्टी पर्सेंट हवेत तुम्हाला. कुठल्या सब्जेक्टमध्ये? फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या विषयामध्ये तुम्हाला फोर्टी पर्सेंट म्हणजे एकशे वीस मार्क असायला हवेत. ते तुम्ही म्हणजे तिन्हींची बेरीज होऊन एकशे वीस यायला पाहिजेत. कदाचित कुठं जास्त किंवा कमी जरी असतील तरी काही हरकत नाही, पण बेरीज ही एकशे वीस असायला हवी. तसंच जे विद्यार्थी जनरल ईडब्ल्यू एस मध्ये पीडब्ल्यू डी म्हणजे दिव्यांग किंवा अपंग कॅटेगरी त्यांनी क्लेम केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना किती, तर वन फोर म्हणजे फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स असायला हवेत. म्हणजे थोडं त्यांना फ्लेक्झिबल पाच पर्सेंटचं दिलेलं आहे जनरल ईडब्ल्यू एस जे काही विद्यार्थी अपंगाच्या कॅटेगरीमधनं जाणार आहेत तर त्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट पाहिजेत. कुठल्या? फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजे वन थर्टी फाईव्ह मार्क्स तुम्हाला असायला हवेत. हे विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यावं. आपला जो काही कालचा रिझल्ट लागलेला आहे त्या रिझल्टवरती जे काही तुम्हाला मार्क्स दिलेले आहेत तिन्ही सब्जेक्टचे ते तुम्ही एकदा विद्यार्थ्यांनी क्रॉस व्हेरीफाय करा. कुठं कमी कुणाला एखाद्या विद्यार्थ्याला ग्रुपिंग येत नसेल, त्याला आपण ग्रुपिंग म्हणतो, ग्रुपिंग येत नसेल तर त्यांनी ताबडतोब आपले बोर्डामध्ये किंवा कॉलेजला कॉलेज मार्फत संपर्क साधून रिचेकचा फॉर्म भरून आपले जे काही आपल्याला आत्मविश्वास होता की विश्वास होता तेवढे मार्क यायला हवेत. तर त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी पालकांनी ते गोष्ट लक्षात ठेवून त्वरित कॉलेजला आणि बोर्डाला संपर्क साधावा. हा झाला विषय कुठला, तर तुम्ही मेडिकल अलाइडचे सॉरी जे काही तुम्हाला हेल्थ सायन्सचे कोर्ससाठी जी काही एलिजिबिलिटी लागणार होती त्याबद्दल आपण बोललो आहोत. म्हणजे कुठले course? MBBS, BMS, BDS, BHMS, BUMS. त्याचबरोबर पॅरलली जो दुसरा कोर्स आहे तो म्हणजे कुठला? फिजिओथेरपी. तर फिजिओथेरपी बद्दल काय नियम सांगतो? तर फिजिओथेरपी बद्दल नियम असा सांगतो की तुम्ही बारावी पास पाहिजे, म्हणजे तुम्ही बारावी बोर्डला पास पाहिजेत, ऍटलिस्ट थर्टी फाईव्ह पर्सेंट तुम्हाला बोर्डमध्ये स्कोरिंग पाहिजे ओव्हरऑल सगळ्या सब्जेक्टमध्ये. तर याचा ग्रुपिंगचा संबंध आहे का सध्या? तर सध्या कुठला संबंध नाही, बट काही गोष्टी अशा कानावर आलेल्या आहेत, पण त्या काही ऑफिशियली तेवढ्या म्हणजे त्यांनी डिक्लेअर झालेल्या नाही की फिजिओथेरपीला पण ग्रुपिंग पाहिजे. तर तसं नाही, सध्या परिस्थितीला फिजिओथेरपीला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला बोर्डचं ऍटलिस्ट पास होणं गरजेचं आहे, बारावी बोर्ड तुम्हाला पास होणं कंपल्सरी आहे. त्याचबरोबर दुसरी एक अशी गोष्ट आहे की फिजिओथेरपीला ऍडमिशन घेण्यासाठी नीटचा क्रायटेरिया अप्लाय होणार आहे असं बोललं जात आहे, पण ते ऑफिशियली अजून कुठल्या साईटवर त्यांनी म्हणजे असं नोटीस किंवा काही मेन्शन झालेलं नाही की नीटचा क्रायटेरिया म्हणजे काय आहे की तुम्ही ऍटलिस्ट नीट इलिजिबल हवेत. आता आपण पुढच्या पॉईंटला येणारच आहोत की नीटचा ह्यावेळेस काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया राहू शकतो आणि जो काही पेपर झालेला आहे त्याच्याबद्दल काय परिणाम पडू शकतो. ह्या मागच्या दोन दिवसात खूप काही अशा चर्चा झाल्या, त्याबद्दल आपण येणाऱ्या पुढच्या पुढच्या पॉईंटमध्ये बोलणारच आहोत. तर विद्यार्थी पालक मित्र, आपण आता काय बघितलं की जे तुम्हाला हेल्थ सायन्समध्ये MBBS, BMS, BHMS, BDS साठी जे काही फिफ्टी पर्सेंट आणि फोर्टी पर्सेंटचा जो काही क्रायटेरिया आहे त्याबद्दल बोललो. त्याच्याच बरोबर तुम्हाला फिजिओथेरपीचं सांगितलं की फिजिओथेरपी तुम्ही बोर्डामध्ये पास असायला हवं, त्याला ग्रुपिंगचा काही कुठलाच विषय नाही किंवा नीटच्या स्कोरचा काही विषयच नाही. हा झाला आपला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे जो आहे नीटची इलिजिबिलिटी काय असू शकते. तर विद्यार्थी पालक मित्र, जसं चार तारखेला पाच वाजता एक्झाम संपली, सर्व विद्यार्थ्यांना जे काही भारतामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी पेपर दिले, सगळ्यांच्या तोंडी एकच शब्द होता की सर पेपर खूप अवघड होता आणि ऍक्च्युअली पेपर अवघड होता. डिफिकल्टी लेवल फिजिक्सची खूप अवघड होती, चार पाच क्वेश्चन तर असे खूप टेस्टेड होते. त्याचबरोबर बायोलॉजी आणि केमिस्ट्री तर तुम्हाला मी बोललो की मॉडरेट टू इझी फक्त हाच बायोचा पेपर होता, बट केमिस्ट्रीला मॉडरेट टू डिफिकल्टी लेवलमध्ये पेपर होता. तर आता आपण ह्या ज्या काही गोष्टीचा जे काही आपण चर्चा केली तर ह्यामधून एक असं निष्पन्न होते की असं लक्षात येते की नीटची इलिजिबिलिटी हा फक्त एक अंदाज बांधलेला आहे का? तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा ज्यावेळेस सर्वे केला त्यांनी त्यांच्या पेपरची जी काही पद्धत सांगितली, आम्ही इतके मार्क पडू शकतात तितके मार्क पडू शकतात, तर त्या अनुषंगाने जे काही बावीस लाख विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्या पेपरच्या अनुषंगाने तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की असं एक सर्वेमध्ये येते की ओपन जनरल ईडब्ल्यू एस ला ह्या विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटी जो क्रायटेरिया आहे हा एकशे सात ते एकशे दहा मार्काच्या मध्ये येऊ शकतो. कदाचित चार पाच मार्क प्लस मायनस पण असू शकतात. त्याचबरोबर other other than General E W S other than general E W S मध्ये जे काही दुसऱ्या कास्ट आहेत, ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, तर ह्या कास्टसाठी जर पाहायला गेलं तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया हा ninety three to ninety seven म्हणजे त्र्याण्णव ते सत्त्याण्णवच्या मध्ये येऊ शकतो. कदाचित प्लस प्लस मायनस पाच मार्क आपण धरू शकतो. आता हा निकष कसा काढला तर भारतामध्ये जे काही मोठमोठाले क्लासेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, त्यांचे जे विद्यार्थी आहेत, ह्या ह्या सर्व विद्यार्थ्यांचा ज्यावेळेस सर्वे केला, जसं लास्ट इयरला आपण बोललो की सातशे वीस पैकी सातशे वीस घेणारे विद्यार्थी हे चाळीस प्लस विद्यार्थी होते शेवटी, म्हणजे कोर्टाच्या निकालानंतर सुरुवातीला तर त्यांनी अडुसष्ट विद्यार्थी सांगितले होते, पण त्याच्यानंतर जे काही कोर्टाने निकाल झाला त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर फोर्टी थ्री विद्यार्थी सातशे वीस पैकी होते. पण ह्या दोन दिवसाच्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की एकही विद्यार्थी असं सांगत नाही की सर आम्हाला सातशे मार्क पडू शकतात. त्याचं कारणच तसं होतं की पेपर खूप अवघड होता. आता ह्या अनुषंगाने जो काही हा पण इलिजिबिलिटी क्रायटेरिया काढलेला आहे की जनरल ईडब्ल्यू एस एकशे सात ते ओबीसी एकशे आपलं त्र्याण्णव ते सत्त्याण्णव ह्यामध्ये असू शकतो. त्याचं रिझन म्हणजे की जे विद्यार्थ्यांनी स्कोरिंग सांगितलेले आहे त्यामुळं हा येऊ शकतो. पण महत्वाची गोष्ट विद्यार्थी पालक मित्र, खचून जाऊ नका. जर तुम्ही स्कोरिंग हा पाचशे सत्तर पाचशे ऐंशीच्या पुढे जर तुमचा येत असेल तर definitely you are get seat in government college for the M B B S course. तसंच सेमी गव्हर्नमेंटला असा एक अंदाज आहे की पाचशे मार्क पर्यंत सेमी गव्हर्नमेंटला तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सीट तुमच्या कॅटेगरीच्या अनुसार भेटू शकते. विद्यार्थी पालक मित्र, आपण बघितलं की एका व्हिडिओमध्ये भारतामध्ये सीट किती आहेत, एक लाख बारा हजार एकशे बारा सीट्स लास्ट इयरच्या काउन्सिलिंगला होतात. ह्या वर्षी दहा हजार सीट वाढणार आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने जे डिक्लेअर केलेलं आहे, म्हणजे एक लाख बावीस हजार सीट अप्रॉक्सली येत आहेत. तर एवढे तर विद्यार्थी लागणारच आहेत. फक्त याच्यामध्ये फरक कुठे येणार आहे, काही विद्यार्थ्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की आम्हाला सातशे मार्क पडतील, आम्ही एम्सला लागू, ह्या कॉलेजला लागू, कदाचित लागूही शकताल, कारण की ओव्हरऑल पाहायला गेलं तर कट ऑफ कमी येणार आहे, तर अल्टिमेटली तुमची रँक पण कमी येणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या स्कोअर कार्डवरती ज्यावरती ज्यावेळेस तुम्ही स्कोअर पाहताल, तुमचा स्कोअर जितका जास्त असेल तितकी तुमची रँक कमी असेल. रँक कमी असेल म्हणजे डिजिटनी कमी असेल म्हणजे ती फायद्याची गोष्ट आहे. तुमची रँक वाढली म्हणजे तुमचे मार्क कमी आहेत आणि कॉम्पिटिशन भरपूर असल्यामुळं ह्या गोष्टीचा ताळमेळ आला पाहिजे की तुमची मार्क्स पण चांगले पाहिजेत, म्हणजे मार्क जास्त पाहिजेत आणि रँक कमी पाहिजे. रँक जास्त आली तर अल्टिमेटली मार्क कमी असणार आहेत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा ह्या विषयावर केली की स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला हेल्थ सायन्स कोर्सला किती इलिजिबिलिटी पाहिजे, तसंच ह्या वर्षीची जी काही नीटची जी काही इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. होप सो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. शेवटपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे. येणाऱ्या काळात आपण नवीन विषयावरती अजून व्हिडिओ बनवणार आहोत. सेपरेट कोर्स वाईज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की कुठल्या कोर्सला किती मार्क्स आहेत, त्याचं त्याच्यामध्ये करिअर कसं आहे.
मेडिकल अलाइड कोर्सेस किंवा मेडिकलचे जे काही कोर्सेस आहेत त्याबद्दल आपण कोर्स वाईज आपण एक एक व्हिडिओ टाकणारच आहोत. तोही विद्यार्थ्यांना, पालकांना फायद्याचा राहील. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत. त्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही पेड काउन्सिलिंग बद्दल माहिती घेऊन करून घेऊ शकता. तुम्हाला पूर्ण पॅन इंडियाची काउन्सिलिंग आम्ही पूर्णपणे करतो आहोत. त्याचबरोबर अब्रॉडचीही काउन्सिलिंग करत आहोत. अब्रॉडसाठी विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल असणं कंपल्सरी आहे नीटमध्ये. अब्रॉडच्या ज्या कोणाला विद्यार्थ्याला माहिती हवी असेल त्यांनी country wise, college wise, university wise माहिती विचारा, त्यांना पूर्णपणे माहिती आणि मार्गदर्शन केलं जाईल. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग करायचे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सगळी माहिती घेऊ शकता. तुर्तास आज आपला आपली रजा घेतो आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.